जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनल ताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर. कथा 3. ठाकूरदास बुवा. मुंबईस ठाकूरद्वार नावाचे देवस्थान प्रसिद्ध आहे. या देवाचे सभामंडपात उजवे बाजूस छोटेसे मंदिर बांधले असून त्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची तस्वीर व पादुका स्थापन केल्या आहेत. नित्यपूजन, आरती वगैरे व दर गुरुवारी पालखी समारंभ होत असतो. हे संस्थान श्री कृष्णबुवा उर्फ ठाकूरदास बुवा यांनी स्थापन केले. त्यास 20-25 वर्ष झाली. ठाकूरदास बुवा हे लहानपणापासून दत्त उपासक होते. नरसोबाची वाडी, गाणगापूर वगैरे ठिकाणी जाऊन श्री दत्तात्रेयांची सेवा करण्याची त्यांस फार हौस होती. ठाकूरदास बुवा हे कीर्तन फार उत्तम करीत असत. असो. पुढे काही वर्षांनी बुवांचे अंगावर प्रारब्ध योगाने श्वेतकुष्ठ उत्पन्न झाले. तोंडावर पांढरेपणा येऊन चेहराही विद्रूप दिसू लागला.
बुवा विद्वान सर्वमान्य असून या रोगाच्या या योगाने त्यांस मरणप्राय दुःख झाले. 2 वर्षे पावेतो त्यांनी अनेक उपाय केले, पण कुष्ठ काही कमी होईना. त्यामुळे त्यांचे चित्त उदास होऊन ठाकूरदास बुवांनी निश्चय केला की यापुढे स्वजनांस तोंड दाखवणे चांगले नाही. याकरिता आपण काशीक्षेत्री कुटुंबासहित जाऊन वास करावा. त्याप्रमाणे तयारी करून आपले आवडते गाणगापूरचे पादुकांची अखेरची भेट घेण्यास ते गाणगापुरास आले. श्रींचे पादुकांवर कस्तुरी अर्पण करण्याचे हेतूने उत्तम कस्तुरी त्यांनी बरोबर आणली होती. दर्शन घेऊन पादुकांची यथासांग पूजा केली. मात्र कस्तुरी अर्पण करण्याचा त्यांना विसर पडला. मग बुवांनी ब्राह्मण भोजन करून त्या दिवशी मंदिरात उत्तम प्रकारचे कीर्तन केले व काशीस जाण्याबद्दल श्रींची आज्ञा मागितली. त्याच रात्री बुवांस दृष्टांत झाला की अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घ्यावे, म्हणजे रोगापासून मुक्त होशील. बुवा प्रातकाळी जागे झाले तो रात्रीचे दृष्टांतांचे त्यांना स्मरण झाले. स्नान संध्यादी नित्यकर्म सारून पादुकांचे दर्शन घेऊन बुवांनी अक्कलकोटचा रस्ता धरला. तिसरे दिवशी बुवा अक्कलकोटास पोहोचले. श्री स्वामी समर्थ महाराज कोठे आहेत याचा त्यांनी तपास केला. बाहेरगावची एक वेश्या अक्कलकोटास येऊन राहिली होती. स्वामी महाराज तिचे घरी आहेत असे कळले. बुवा लगबगीने स्वामींच्या दर्शनास निघाले. श्री स्वामींचे चरणी मस्तक ठेवून बुवांनी दर्शन घेतले. महाराज बुवांकडे पाहून म्हणाले, हमारी कस्तुरी अभी के अभी लाव. ठाकूरदास बुवा यांना आपण पादुकांवर अर्पण करण्यासाठी कस्तुरी आणली होती याचे स्मरण झाले आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्याची आठवण करून दिली. त्यावरून बुवांची महाराजांच्या अंतरसाक्षीत्वाबद्दल खात्री झाली. लगेच बुवांनी बिराडी जाऊन कस्तुरीची पुडी आणून श्री स्वामी महाराजांच्या हातात दिली. महाराजांनी हास्य करून ती कस्तुरी तिथे लहान लहान मुले जमली होती त्यास वाटून टाकली.
श्री स्वामींची सेवा करीत असताना श्री कृष्णबुवा काही दिवस तेथेच राहिले. एक दिवस बुवा दर्शनास आले तेव्हा महाराजांनी जवळच धुनी पेटली होती. तिच्यातील एक जळके लाकूड बुवांचे अंगावर महाराजांनी फेकले. सेवेकऱ्यांनी जय जयकार करून बुवांस सांगितले की आता तुमचे कार्य झाले आहे. हे काष्ठ नित्य उगाळून त्यात गाणगापूरचे भस्म मिश्रण करून त्याचा लेप कुष्ठावर लावून बुवा नित्य स्वामींची उपासनाही करू लागले. याप्रमाणे काही दिवस गेल्यावर बुवांचे कुष्ठ नाहीसे झाले. त्यांचे कुटुंब सौ राधाबाई या श्री समर्थांची एकनिष्ठा भावाने सेवा करीत असत. बुवांस त्यावेळेस एक 7 वर्षाची कन्या होती. बाईंनी महाराजांस पुत्रप्राप्तीबद्दल प्रार्थना केली. महाराजांनी आपल्या डोकीतील टोपी काढून बाईचे ओटीत फेकून दिली. बाईंनी हा महाप्रसाद समजून आनंदाने स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घातला. पुढे 12 महिन्यांचे आतच त्यांना पुत्रप्राप्ती झाली. त्याचे नाव गुरुनाथ असे ठेवले. श्री स्वामी महाराजांचे आज्ञेप्रमाणे गुरुनाथाचा व्रतबंधही अक्कलकोटास श्री स्वामी समर्थ सानिध्य झाला. शके 1792 साली माघ मासात अक्कलकोटास शिवरात्रीचे दिवशी ठाकूरदास बुवा कीर्तन करीत असता आपल्या डोकीची भरजरी टोपी काढून त्यांनी गुरुनाथचे डोक्यात महाराजांनी घातली. पुढे ठाकूरदास बुवा श्री स्वामी महाराजांचे पूर्ण भक्त झाले. प्रतिवर्षी गुरुप्रतिपदेच्या उत्सवात येऊन 4 दिवस अक्कलकोटास ते कीर्तन करून आनंद साजरा करीत. श्री स्वामी महाराजांच्या पादुका मुंबईस त्यांनी ठाकूरद्वारी स्थापन केल्या आहेत. ठाकूरदास बुवा हल्ली कैलासवासी आहेत, पण गुरुनाथ बुवा ठाकूरद्वारी श्री स्वामी समर्थांचे भजन पूजन भक्तिपुरस्पर करीत असतात. ठाकूरदास बुवांचा कुष्ठ परिहार झाल्यावर ते हमेशा अक्कलकोटास येऊन स्वामींजवळ कीर्तन व पूजन करीत असत. एके दिवशी बुवांचे मनात असे आले की श्री स्वामींपासून आपणास गुरु उपदेश मिळावा.
असे मनात येताच महाराज फार रागावून म्हणू लागले की हमको काय को सताता है, हम पंतोजीपन नहीं करता, गाठ के गुरु और बाट के चेले हम नहीं करते. पुढचे वर्षी बुवांनी निर्धार केला की मरण आले तरी पुरवले, पण श्री स्वामी समर्थांचा अनुग्रह घेतल्या वाचून राहावयाचे नाही. असा निर्धार करून महाराजांसमोर बुवा उभे राहिले. तेव्हा महाराज म्हणाले, निकल जाओ, जूता मारेंगे. हे शब्द ऐकून बुवांचे मनात भक्तिविजयातील रामानंद आणि कबीर यांच्या गोष्टीचे स्मरण झाले. हे बुवांचे मनात येताच महाराज म्हणाले, तेरा कबीर झक मारता है, हम कुछ परवा नहीं रखते. हे शब्द ऐकून महाराजांचे अंतरसाक्षीत्वाबद्दल बुवांस परम आश्चर्य वाटले. श्री स्वामी महाराज केवळ दत्तमूर्ती आहेत असा निश्चय करून अखेरपर्यंत त्यांनी श्री स्वामी समर्थांची सेवा केली. कथा 4. ब्राह्मणाचा कुष्ठपरिहार. एक कुष्ठी व्याधिशमनार्थ गाणगापुरास बहुत दिवस सेवा करीत होता. त्यास अक्कलकोटास जाण्याविषयी दृष्टांत झाला. अक्कलकोटास जाऊन बहुत दिवस श्री स्वामींची त्याने सेवा केली. कुष्ठाने अत्यंत त्रस्त झाला असल्याने एके दिवशी श्री स्वामींची त्याने प्रार्थना केली की महाराज, आता आपणास हे दुःख सहन होत नाही. मरणप्राप्ती झाल्यास व्यथेपासून मुक्तता होईल. सहृदय श्री स्वामी महाराजांस त्याची कीव आली. समर्थांनी त्यास आज्ञा केली की विष्ठा घेऊन अंगास लाव. आज्ञाप्रमाण म्हणून व्यथिष्ठ साष्टांग नमस्कार घालून उठला व औषध मिळविण्याच्या खटपटीस लागला. त्याने विचार केला की विष्ठाच अंगावर लावावयाची तर दुसऱ्याची कशाला आणावी असे मनात आणून श्री स्वामी समर्थांची विष्ठा घेऊन त्याने सर्वांगास त्याचा लेप केला. काही वेळाने त्याने अंग धुवून टाकले. याप्रमाणे 4 दिवसातच अंगास क्षते होती त्यास खपली धरून ती साफ बरी झाली. कुष्ठ्याचे ते शरीर दिव्य कांतिमान होऊन काही दिवस अक्कलकोटास राहून त्याने श्रींची आज्ञा घेतली. अशा प्रकारे रोगमुक्त होऊन तो व्यथित आपल्या घरी गेला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आजन्म सेवा करीत राहिला. अशा प्रकारे आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.